हाय, मी आरुष बेडेकर. आरुटेल्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी अहिल्यानगरमध्ये राहतो, म्हणजे पूर्वीचं अहमदनगर. आमच्या गावाला हे नाव का पडलं, म्हणजेच अहिल्यानगर हे ज्यांच्यामुळे पडलं त्या अहिल्याबाई होळकर यांचीच आज आपण गोष्ट ऐकणार आहे. आपल्या गोष्टीचं नाव आहे राजमाता लोकमाता अहिल्याबाई. सुरू करूयात, चला. अहिल्याबाईंचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी माणकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी झाला. त्या काळी मुलींना शिकवण्याची ही प्रथा नव्हती, पण अहिल्या इतकी हुशार होती की आई वडिलांचे संस्कार आणि गावातील तात्या पंतोजींकडून पोथी आणि पुराण ऐकत ती एक एक धडा स्वतःच गिरवत होती. तिच्यासारखी चुणचुणीत आणि लोभस मुलगी पंचक्रोशीत शोधून सापडली नसती. अहिल्या आता आठ वर्षाची झाली होती. सीमेच्या पात्रात शिवलिंग तयार करत असताना समोरून वेगानं दौडत घोडेस्वार आले. त्यांना पाहून बाकीच्या मुली पळाल्या, पण अहिल्येनं शिवलिंगावर ओणवं होत त्याला धक्काही लागू दिला नाही. ते घोडेस्वार ओरडले, ए मुली, तुला भीती नाही वाटत घोड्याची? अहिल्या उत्तरली, अहो किती मेहनतीनं मी हे शिवलिंग बनवलंय, त्याला काही झालं असतं तर? ते घोडेस्वार श्रीमंत बाजीराव पेशवे होते आणि त्यांचे सुभेदार मल्हारराव होळकर. मुलीचा धीटपणा आणि डोळ्यातले तेज आणि बोलण्यातला आत्मविश्वास त्यांना भावला. मारुती मंदिरातल्या पुजाऱ्याकडे त्यांनी चौकशी केली, तेव्हा त्यांनी सांगितलं, गावाचे पाटील माणकोजी शिंदे यांची ही कन्या आहे. बाजीराव पेशवे म्हणाले, मल्हारराव, हिला सून करून घ्या, तुमच्या घराण्याची कीर्ती ती त्रिखंडात वाढवेल. आपली अहिल्या सुभेदार होळकरांची सून होणार ह्याचा कोण आनंद माणकोजी आणि सुशीलाबाई यांना झाला. पुण्यातल्या शनिवार वाड्यात वीस मे सतराशे तेहतीस रोजी मोठ्या थाटामाटात पेशव्यांनी हा विवाह लावून दिला. मध्य प्रदेशातील माळवा प्रांत हा होळकरांचा जहागीर. अहिल्येनं सून म्हणून होळकरांच्या घरात पाऊल ठेवताच एक एक गोष्ट शिकून घ्यायला सुरुवात केली. सासरे मल्हाररावांनी राज्यकारभार आणि युद्धनीतीचे त्यांना धडे दिले, तर सासू गौतमाबाई यांनी त्यांना कुटुंबाची रीतिरिवाज आणि घराण्याची आदब शिकवली. आर्थिक व्यवहारात त्यांना पारंगत केलं. होळकरशाहीचा विस्तार होत असताना सतराशे चोपन्न मध्ये कुंभेरी किल्ल्याच्या वेढ्यात तोफगोळा लागून खंडेराव मृत्युमुखी पडले.
तेव्हाच्या प्रथेप्रमाणे सती जाण्याची तयारी सुरू झाली, पण सासरे मल्हाररावांनी त्यांना थांबवलं. त्यांचा मान राखत अहिल्याबाई सती गेल्या नाहीत. मल्हाररावांनी हळूहळू होळकरांच्या दौलतीचा सगळा कारभार अहिल्याबाईंना सोपवला. अहिल्याबाईंनी वैयक्तिक सुखाला तिलांजली देत राज्यकारभाराची सगळी सूत्र आपल्या हाती घेत लोककल्याणाची अनेक कामं आपल्या खाजगी कोशातून केली. केवळ माळवा प्रांत नव्हे तर अवघं भारतवर्ष आपल्या कार्यक्षेत्र मानून केदारनाथ ते रामेश्वर आणि सोमनाथ ते जगन्नाथपुरी असे रस्ते तयार केले. भाविकांसाठी धर्मशाळा उभ्या केल्या, नद्यांवर घाट बांधले, पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी विहिरी, बारवा आणि तलावांची निर्मिती केली, हजारो झाडं लावली, पाणपोया आणि अन्नछत्र सुरू केली, मंदिरं आणि मशिदींचा जीर्णोद्धार केला. अवघ्या मानवतेवर प्रेमाची अशी पाखर घालणाऱ्या अहिल्याबाईंना लोक देवी म्हणू लागले. धर्मनिष्ठ अहिल्याबाई आदर्श राजकर्त्या आणि न्यायमूर्तीही होत्या. एवढं मोठं राज्य सांभाळणाऱ्या अहिल्याबाई स्वतः मात्र साध्वीचं आयुष्य जगल्या. अहिल्याबाईंना अनेक दुःखद प्रसंगांना सामोरं जावं लागलं, पण हे सगळं सहन करत खंबीर मनानं त्यांनी सुमारे तीस वर्ष आदर्शवत राज्यकारभार केला. त्यांच्यासारखी लोकमाता, राजमाता अख्ख्या विश्वात कुठे झाली नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांना त्रिवार नमन. तर कशी वाटली गोष्ट? या गोष्टीतून तुम्हाला काय शिकायला मिळालं हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय.